विद्यार्थी मित्रांनो, 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, ही बेरीज आज आपण करणार आहोत आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपी ट्रिक्स. अशा नवनवीन ट्रिक्स दररोज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण पाहूया 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिली संख्या असेल 1, नंतर 2, नंतर 3, याप्रमाणे शेवटची संख्या असेल 100. प्रत्यक्षात बेरीज करण्याची गरज नाही. फॉर्म्युला या ठिकाणी n into n plus 1 by 2, so that's equal to n म्हणजे एकूण संख्या, एकूण संख्या आहेत 100, नंतर कंसामध्ये n ची व्हॅल्यू 100, 100 अधिक 1 101 छेद 2, कंस आणि 100 यांच्यामध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे. 2ने आपण 100ला भाग देऊया. बे एक बे, बे पंचे 10 हा 0 50, 50 गुणिले 101, 101 गुणिले 50 करा, शून्याने गुणण्याची गरज नाही. 5 1 5, 5 0 0, 5 1 5, हा 0 असाच ठेवून द्या. उत्तर आलं 50 50 50 50. पर्याय क्रमांक 1. धन्यवाद.